राज्यात सर्वच भागांमध्ये मे महिन्याच्या अंतिम टप्प्यात तसेच जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला आणि त्यानंतर जुलै महिन्याच्या पहिल्या टप्प्यात देखील पावसानं चांगलीच बॅटिंग केली. त्यामुळे धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये झपाट्यानं वाढ झाल्याचं सांगितलं जात आहे. सध्या राज्यातील धरणसाठा सुमारे साठ टक्क्यांवर पोहोचलाय. दरम्यान या पाणीसाठ्यामुळे पुढील काही महिन्यांची पिण्याच्या पाण्याची चिंता तुर्तास तरी मिटली आहे. या संदर्भात अपडेट्स देतात प्रवीण मुधोळकर, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. प्रवीण, सध्या राज्यामध्ये कुठेतरी पाणी साठा सगळ्याच धरणांमधला साठ टक्क्यांवरती पोहोचल्याचं कळतंय. सध्याचे तपशील काय आहेत आणि पुढे पाणी टंचाईला सामोरं जावं लागू शकतं का आपल्या राज्याला?
आनंदाची बातमी अशी आहे की जुलैच्या मध्यामध्येच संपूर्ण राज्यामधले जेवढेही प्रकल्प आहेत ते गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये त्याच्यात पाणीसाठा जो आहे तो जास्त आहे.
हम्म. हा.
आता जर राज्याचा विचार करायचा झाला तर दोन हजार पाचशे नव्याण्णव म्हणजे सव्वीसशेच्या जवळपास धरणं ही राज्यामध्ये आहे.
हम्म.
म्हणजे गोसेखुर्द असेल नागपूर जिल्ह्यातलं, जायकवाडी असेल मराठवाड्यातलं किंवा कोयना असेल, या मोठ्या जलाशयापासून ते छोट्या जलाशयापर्यंत म्हणजे विदर्भापासून ते कोकणापर्यंत दोन हजार पाचशे नव्याण्णव म्हणजे सव्वीसशे धरणं ही आहेत.
हम्म.
आणि या धरणामध्ये मागच्या वर्षी जर आपण पाहिलं तर मागच्या वर्षीची जी आकडेवारी आहे ती होती फक्त एकोणसाठ, मागच्या वर्षी अठ्ठावीस पॉईंट अठ्ठावीस पर्सेंट साठा होता आजच्या तारखेला, पण आज या सव्वीसशे धरणांमध्ये जवळपास साठ टक्के द साठा आहे, म्हणजे जवळपास तीस टक्के साठा जास्त आहे.
हम्म.
आता हा साठा जो जास्त आहे याचा सर्वाधिक फायदा जो आहे तो पिण्याच्या पाण्यासाठी होणारच आहे, पण पिण्यासोबतच शेतीसाठी पाणी लागतं आणि कालव्यातून पाणी सोडावं लागतं रब्बी आणि खरीप.
हो,
यासोबतच उद्योगासाठी पाणी मोठ्या प्रमाणात लागतं आणि राज्यात वीज निर्मिती मोठ्या प्रमाणात होते, विजेसाठी सुद्धा पाणी लागतं. त्यामुळे हा फक्त पिण्यासाठीच फायदा नाही आहे, हा शेतीसाठीच फायदा नाही आहे, तर उद्योग आणि वीज यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतोय. त्यामुळे गेल्या वर्षीच्या आजच्या तारखेत तीस टक्क्यापेक्षा जास्त पाणी राज्याच्या सगळं जवळपास सव्वीसशे धरणांमध्ये जास्त साठा आहे.
निश्चितच एकूणच काय तर राज्याला कोणत्याही पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकणार नाही असं म्हणावं लागेल. मुबलक पाणीसाठा आहे. प्रवीण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.